बातमी, ठाकरे गटाच्या नेत्यांनी आनंद दिघेंना अभिवादन केलं. ठाण्यामध्ये जाऊन त्यांनी हे अभिवादन केलं. यावेळेस शिवसैनिकांनी ठाकरे गटाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे ठाण्यामध्ये काही काळ तणावाचं वातावरण होतं. ठाकरे गटाचा ठाण्यामध्ये मेळावा आहे, त्या मेळाव्यासाठी ठाकरे गटाचे नेते हे ठाण्यामध्ये पोहोचले. यावेळेस त्यांनी आनंद दिघे यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी पोहोचले होते. त्यावेळेस या ठिकाणी शिवसैनिक उपस्थित होते आणि या ठिकाणी मोठा राडा झाला.
राऊत साहेब, या ठिकाणी संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी दिली जाते शिवसैनिकांनी,
अशा कोकलणाऱ्या भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे आम्ही लक्ष देत नाही.
पण या ठिकाणी ठाकरे गटाचा मेळावा होतोय ठाण्यातून
आता ते आम्हाला आधी आधी आम्हाला जाऊन देत.
मोठ्या प्रमाणात शिवसैनिक आक्रमक,
ते का विरोध करतायत का कल्पना नाही आहे. आणि आज इथे ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सगळे नेते आलेले आहेत आणि स्वर्गीय आनंद दिघेंना अभिवादन केलं. आज आमचे कार्यक्रम आहेत ते करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. कुठचाच विरोध करण्याचं हे कारण नाही असू शकत आणि याच्यामध्ये त्यांची मानसिकता दिसून येते.
पण सर, ठाण्यातून आपण सुरुवात करत आहात. उपमुख्यमंत्री Eknath Shinde बालेकिल्ला समजला जातो. ठाकरे गटाचा पहिला मेळावा महाराष्ट्र दौऱ्याला इथून सुरुवात करताय.
शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची निर्मिती केल्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये आज तुम्ही पाहिलं तर मुंबई महाराष्ट्रामध्ये आज ठाणे, आज ठाण्यामध्ये इथे सर्व शिवसैनिक, शिवसैनिक बाळासाहेबांचे बाळासाहेबांचे अनुयायी, बाळासाहेबांचे शिवप्रेमी ते इथे पहिल्यापासून आहेत.
एकंदरीत
ठाण्यामध्ये ठाण्या हो दे ना घोषणा,
राऊत साहेब, ज्या पद्धतीने घोषणा झालेल्या आहेत, जे तुमचं स्वागत झालंय शिवसेना युबीटीच्या नेत्यांचं,
गद्दारांनी आमचं असंच स्वागत केलं पाहिजे.
आजचा अनुभव अपेक्षित होता तुम्हाला?
नक्कीच.
पण मग त्या तयारीशी आलेल्या शिवसैनिकांना
काही काही तयारी करायची गरज नाही. शिवसैनिक खंबीरपणे उभा आहे. आता हळूहळू तुम्हाला ठाण्यातलं चित्र दिसेल काय आहे ते.
या सगळ्या संदर्भातली तयारी होती, कारण अशा प्रकारचे विरोध होणार आपल्याला काही माहिती होतं?
शंभर टक्के विरोध होणार. मला वाटतं हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या गुरूंना आपण मानतो त्या गुरूंच्या इकडे जर का या महाराष्ट्रातले नेते येत असतील, त्यांच्याकडे त्यांना पुष्पहार घालायला, मला असं वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे. घोषणा कसल्या देत आहेत?
सर, अंबादासजी दानवे आपल्यासोबत विरोधी पक्ष नेते. सर, या ठिकाणी शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली,
हो द्या ना, काय फरक पडतो, उत्तर देऊ.
पण या ठिकाणी तुम्ही आनंद दिघे यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी आला होतात, मात्र दोन्हीकडचा संघर्ष पेटलेला पाहायला मिळाला, दोन्हीकडून घोषणा झाल्या.
संघर्ष करण्याची काही गरज नव्हती. आम्ही आनंद दिघे साहेबांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करणं काही पाप आहे का? ठाण्यात आल्यावर केलंच पाहिजे. आता यांची जळायला लागली ना.
नक्कीच आता हे सर्वच नेते ज्या ठिकाणी सभा आहे किंवा ज्या ठिकाणी मेळावा आहे या ठिकाणी जाणार आहेत आणि त्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून या मेळाव्याचं ज्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, सुसंवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, त्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील.